ते मला जवळजवळ पंधरा वर्ष झाला पाईल्सचा त्रास होता. तीन महिन्यात मला ऐंशी टक्के फरक पडला आहे. मी नाथाजी शिवाजीराव देशमुख, नातेपुते. मी किडनीच्या ट्रीटमेंटसाठी डॉक्टर विजयकुमार माने यांच्याकडे आलो होतो, तर मला असं समजलं की इथं पाईल्सचा सुद्धा उपचार होतो. ते मला जवळजवळ पंधरा वर्ष झाला पाईल्सचा त्रास होता. मी अनेक ठिकाणी अनेक आयुर्वेदिक उपचार केले, पण पाईल्सचा त्रास कमी होत नव्हता, पोट साफ होत नव्हतं. तर मी इथले इथल्या डॉक्टरांना विचारलं, तर त्यांनी मला पाईल्सवरही त्याच्याबरोबर किडनीबरोबर औषध दिलं. त्याच्यामुळं माझा ऐंशी टक्के त्रास कमी झाला आहे. तीन महिन्यात मला ऐंशी टक्के फरक पडला आहे. जर कोणाला पाईल्सचा त्रास होत असेल तर डॉक्टर विजयकुमार माने यांच्या मॉडर्न homeopathic या रिसर्च सेंटरला अवश्य भेट द्यावी आणि आपला त्रास कमी करावा.